ए बसा लवकर, चला लवकर जायचंय पटा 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 शिवांच्या बर्थडे खरेदी करायला. तुझा बर्थडे आहे काय? कोणाचा बर्थडे?
इकडे माकडाचा.
कोणाचा बर्थडे?
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे 8 दिवस आधी.
अरे.
आधीच दिले म्हणलं हो.
एवढ्या लवकर असतंय काय? परत काय होतं, शिवांच्या शाळेमुळे जायला जमतच नाही आम्हाला सोलापूरला. त्याच्यामुळे आम्ही रविवार गाठून निघालो का नाही का शिवाने?
हा.
कसला ड्रेस घ्यायचा?
दिवाळीला घेतलेला त्याच्यातनच घ्यायचंय.
त्या माणसं आहेत ना सोलापूर नको मग.
सोलापूर मधनच घ्यायचं हा पण.
हा चला मग आम्ही काय करतो सोलापूरला खरेदी. आम्ही मोठी माणसं नाही, बारीकच माणसं आहे, पण सोलापूरला बी स्वस्तच भेटते. पण दोन्ही तिन्ही काम होते ते, एन्जॉय पण होतंय, सगळंच होतंय. तर थोडं खाऊन बिऊन येता येतंय होय. त्याच्यामुळं आम्ही सोलापूरला जातो जरा मस्त रविवारचा घालून येतो. सगळीच रविवारची जाते ती कुठं ना कुठं सुट्टीला म्हणा, टूरला म्हणा, कुठं तरी जाते तीच होय.
मग काय तर शिवानीला पण रोज अभ्यास अभ्यास.
मग काय तर एक दिवस मोकळा म्हणून चला विरंगुळा करून येऊ म्हणलं सोलापुरात या बड्डेची खरेदी पण करून येऊ. त्यात खुशाला काय घ्यायचं नाही आमच्या, फक्त जायचं आणि फिरून आणायचं असं नियोजन आहे आमचं.
आणि पप्पा.
जर रविवारी कुठं ना कुठं जायचं.
हा, दर रविवारी कुठं ना कुठं प्रत्येक जण जाते तीच, नोकरदार म्हणा कोण जर असलं तर प्रत्येक रविवारी कुठं ना कुठं पिकनिक असते त्यांची. आमच्या तर पिकनिकला लय लांब जावं लागतं, त्यामुळे आम्ही शेतात सोलापूरला हिंडून येतो होय.
आता माझा तर बर्थडे रविवारीच आहे.
हा मग चला मग जाऊया सोलापूरला, शॉपिंग वगैरे करू, थोडं खाऊ पिऊन माघारी येऊ.
बघूया काय काय गमती जमती मज्जा मस्ती होते.
हा. चला निघायचं मग.
निघूया.
चलो.
आने वाले साल को साल.
सिनेमॅटिक आहे.
जावा जावा.
हा जेव्हा आई आहे.
माझी आजी आहे तुळशी. महिला लावली त्या कोरप्यात बघा. जरा सगळेजण चाललो आम्ही नवी पेठमध्ये. आमचं फिक्स असतं नवी पेठ आलं की, कारण तिथं लय काय काय भेटत तिकडे, सगळंच भेटतं.
सगळं भेटतं.
हा खुशाचा म्हणे चला जाऊ. मग शिवानीच्या बड्डेची खरेदी. शिवानी हवाय एक घड्याळ, गॉगल. तुला काय नाही? मी पण घड्याळ घेतलं बघ, गरीबीत आपलं.
मला काय नाही म्हणते तर तुमचं दाखवतो.
तुला पण घ्यायचं का एक छोटस? घे मग चल. हो का, हे असलं भेटले, म्हातारी भेटली ना का मावशे?
ते बुड्डे बुड्डे.
बुड्डी का बाल बोलव की त्या माणसाला शिवाने. नाही मग तुझा बर्थडे आहे, तुझं बोलावं असतंय सगळ्यांनी.
जाऊ दे. तिला नको म्हणते तिने.
नको म्हणते काय वर जाऊ दे. घ्या चला फॅशन निकी फॅशन. हा चला बरं इथं बघू जरा नवीन नवीन काय काय दिसायला लागले हो. चला कसला बाय बाय का ड्रेस?
शिवानी असला का तो ती पिंकवाला पण छान आहे.
बघू कुठला भेटते चांगला. शिवानी ये बघ कुठला चांगला दिसतंय तुला.
बघा फुलाचं.
त्याच्यात ना मम्मा, मम्मा.
बघ बघ, ही छान आहे बघा.
हे बघ दीदी, हे आहे ना दादा.
बटरफ्लाय.
नवीन काय तर हा?
काय करा दादा, तिला लावून काढा, तुम्हाला काढायचं पहिला असं पकडायचं.
हा. बटरफ्लाय भेटली, बटरफ्लाय.
बघा किती मस्त आहे.
चांगला आहे की शिवाने?
छान आहे.
घ्यायचा कधी? हा, ओके.
तुम्ही सरका, तिला बघू द्या, तिला पण बघू द्या. बघा किती सुंदर दिसायला बघ, बरोबर का? अरे वा.
ए खुशा, ये इकडे, तुला बघ. हा, तो तीच भेटलं, हात लावले जाऊन बघून आली काय खुशी? आवडला का? घ्यायचा का?
इकडे बघ, आरशात बघ इकडे.
फिक्स का?
बघ, आवडले का?
चला, शिवानीचे कपडे भारी भेटले. शिवानी खुशी दोघीचे पण होय. आणि गरीबाला एक जॅकेट घेतलं जीन्स होतं, कधी नाही भेटलं होय. बारीक छोटं. तुम्हाला काय घ्यायचंय का? बारीक सारीक आली बिली
स्वेटरच घेऊ.
तुला काय स्वेटर?
नको.
तुला स्वेटर घरी असा जॅकेट आहे की होय, चायना बिघडते त्या.
चायना बिघडते का तुमच्या ह्याच्यात? नको.
भारी सिस्टम आहे का? सगळ्याला जॅकेट घेऊ आले, बारकी बारकी चिरीमिरी जॅकेट आहे. हा, इकडे बघा दोघी. शिवानी इकडे बघ. हा, हवा झाली दोघींची मस्त होय.
बघू शिवानी.
चला, झाली खरेदी. या लेकरांनी काय इथंच घातलं सगळे कपडे आणि काय चापड. थंडी वाजत असल्याने का असं?
मग आता घेतलंय नव्याचा 9 दिवस नको आहे.
होय अगं, बरोबर आहे. झाली का खरेदी नाही मग?
झाली झाली.
माझा किताब फाटला होता आधीचा, म्हणून नवीन शर्ट घेतला.
होय. चला, खरेदी झाली गच्च भरून.
चला.
सगळे कपडे चपडे घेतले. दोघींनाच काय घेतलं नाही पण.
मग दरवेळेस असते की काय ना काय तरी आम्हाला पण.
तुम्हाला येते ते का साड्या इंस्टावरनं भारी भारी येते ते का नाही?
है ना, येते ते की.
सारखा व्हिडिओ असते, पिवळी साडी, काळी साडी, तांबडी साडी. आम्हाला येतं, त्यामुळे आम्ही घेता बाबा होय. चला, आता जेवण करायचं का मग चकाटमध्ये?
हा.
चला मग जाऊ द्या. चला, आता यांना लय दिवसात चूल हॉटेलला घेऊन आलो जेवायला. लय म्हणजे लय दिवसात का नाही ग? नाहीतर आपण सारखं सोलापूरमध्ये जास्त आहोत. सोलापूरला लय गर्दी होती आता, त्याच्यामुळे म्हणलं जरा इकडे घेऊन जावा. हे तर खेळायला बी आहे. चला लवकर जेवू. चूल चूल चलो. आ वाव, गार्डन कसलं भारी झाले बघ. हो हो, ही नव्हतं तर लय दिवस झाले. हे आपल्यासारखं तयार केलं बघ यांनी. बघ शिवानी आहे का गार्डन कड आहे का नाही? छान झालंय आता, एक नंबर हा.
दमन चला दमन.
दमन चाला, पाखरं वरडा लागली बघ इथं, बदकं वरडा लागली बघ.
किती भारी आहे ना.
मग राजा.
टोक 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 पाणी घातलं तोंडात.
यावर नाहीतर आपण खाली जास्त प्रत्येक बार. आज दुसऱ्याच माझ्या आणलं डायरेक्ट तुम्हाला.
काय तर छान वेगळं वेगळं काय तर.
हा, मग पटांगण आता निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलो आता. चला, बावर कसं निसर्गरम्य आहे हा? छान आहे का शिवाने?
छान आहे, छान आहे.
निसर्गरम्य हा?
बघितच आहे.
काय?
मग ती खालनं वरी करून नये म्हणून तिथं आहे.
मग ये खुशिया, निसर्गरम्य वातावरण आणलं तर.
डब करतो जरा, घाण लावलंय पाठीमागं. तिला वाटत दिलं नाही त्याची.
चला शंभू गाबाळ काढा रे, लय काय काय आणले खुशा. कसली गाडी तर झाली वांगाळ झार सगळ्या फुफुट्यातनं फुफुट्यातनं.
तसं आहे तर काय करायचं?
हो, दोन दोन कपडे एवढं शंभू गाबाळ. हा, घेऊन जा सगळं आतमध्ये घेऊन जा. कशाला घेऊन जा घरात, तुम्हाला जेवायला बसायला आणलं की ती. हा चला मग चला. लय मोठी खरेदी झाली. आता काय आम्ही दाखवत नाही काय काय आणले काय काय नाही. होय, आम्ही लय काय काय आणलं. आता शिवांच्या बड्डेला ड्रेस बिरेस दाखवतो आता काय काय आणले.